आपण भारत म्हटलं की लगेच काय आठवतं? चहा. पण खरंच का भारतात फक्त चहाच प्यायला मिळतो का? आज आपण जाणून घेणार आहोत काही नव्या बिव्हरेज स्टार्टअप्सबद्दल, जे भारताचा पेय बाजार बदलून टाकत आहेत. 1. चहा, परंपरेचा राजा. भारतात चहा म्हणजे फक्त पेय नाही, तर सवय आणि संस्कृती आहे. गाव असो किंवा शहर, प्रत्येक ठिकाणी चहाची टपरी दिसतेच. पण प्रश्न असा, आपली पेय संस्कृती फक्त चहापुरतीच मर्यादित आहे का? बदलती पिढी, नवी मागणी. आजची तरुण पिढी थोडी वेगळी आहे. त्यांना फक्त चहा किंवा कॉफी नकोय, तर आरोग्यदायी, नवीन चव आणि वेगळेपणा हवा आहे. म्हणूनच ते आता cold coffee, juices, energy drinks, plant based milk अशा पेयांना पसंती देतात. इथेच एक नवीन बाजार तयार झाला आहे. स्टार्टअप क्रांती, नवे ब्रँड्स. या नव्या मागणीला ओळखून अनेक भारतीय स्टार्टअप्स पुढे आले. कुणी कोल्ड ब्रू कॉफी सुरू केली, कुणी फ्रेश ज्युसेस आणि डिटॉक्स ड्रिंक्स दिले, कुणी फ्लेवर्ड सोडाज आणले, तर कुणी प्लांट बेस्ड मिल्क बनवायला सुरुवात केली. हे स्टार्टअप्स फक्त पेय विकत नाहीत, तर एक नवीन लाईफस्टाईल तयार करत आहेत. त्यामुळे गुंतवणूकदार देखील त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. टेक्नॉलॉजी प्लस मार्केटिंगची ताकद. ऑनलाईन शॉपिंग आणि डायरेक्ट टू कन्झ्युमर मॉडेलमुळे हे ब्रँड्स आता थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतात. इंस्टाग्राम, यूट्यूबसारख्या सोशल मीडियामुळे त्यांना लगेच प्रसिद्धी मिळते. मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा कठीण असली तरी हे स्टार्टअप्स आपली वेगळी ओळख निर्माण करत आहेत. भविष्य, जागतिक स्वप्न. या भारतीय स्टार्टअप्सचं स्वप्न फक्त भारतापुरतं नाही, ते भारतीय पेय संस्कृती जगभर पोहोचवण्याच्या तयारीत आहेत. पुढच्या काही वर्षात भारताचा पेय बाजार हा अनेक अब्ज डॉलरचा उद्योग होणार आहे. भारताची पेय संस्कृती आता फक्त चहापुरती मर्यादित नाही. नवी पिढी, नवे स्टार्टअप्स आणि नवी पेय हेच भारताच्या भविष्यातील खरे ओळख ठरणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला यापैकी कोणतं पेय जास्त आवडतं? चहा, कॉफी की काही वेगळं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आमच्या Marathi Mitra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.